सांगली तेज अकॅडमीमध्ये उत्तीर्ण झालेल्या माजी विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा. आज रोटरी क्लब विश्रामबाग येथे तेज अकॅडमीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पार पडला. या प्रसंगी सांगली जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते. उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. अनेक भरती झालेल्या विद्यार्थ्यांनी प्राध्यापक रणजितसिंह चव्हाण सर यांचे भरभरून कौतुक केले. ठाणे जिल्ह्याचे कार्यकारी अभियंता विनोद मुंजाप्पा, मुंबई शहर पोलीस सलीम नदाफ, सहकारमधील लेखापरीक्षक श्रेणी एकचे उमेश गुरव, श्रेणी एक स्वाती मॅडम, श्रेणी दोन अर्चना जोरदार, सांगली पोलीसमधील पंचवीस कर्मचारी, त्याचबरोबर कोर्टातील वरिष्ठ लिपिक व मनोरे सोमेश काटकर, महेश कानापुरे तसेच अनेक क्षेत्रातील चाळीस ते पन्नास विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
चव्हाण सरांनी हा जो तेज अकॅडमीचा प्रयोग केला तो फक्त एक व्यवसाय म्हणून केला नसून आपण समाजाची काहीतरी देणं लागतो आणि सामाजिक बांधिलकीचं काम हे आपल्या सर्वांवर आहे मनापुढे ठेवून केला. आता एकवीस वर्ष, जवळजवळ बावीस वर्षात पदार्पण ह्या अकॅडमीचं होत असताना शहरी भागात, ग्रामीण भागातली मुलं ज्यांना शिक्षणाचे साधन कदाचित उपलब्ध होत नाही, कधी कधी त्या गच्च भरलेल्या वर्गातून आपल्याला पाहिजे तो विषय समजत नाही, त्यामुळे आपण तो पुढे मांडू शकत नाही. अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी अत्यल्प दरात, काही ठिकाणी मोफत ही अकॅडमी त्या ठिकाणी चालते. कित्येक यशस्वी विद्यार्थी ह्या अकॅडमीच्या माध्यमातून बाहेर आले. कदाचित एकवीस वर्ष उद्योग म्हणून हा व्यवसाय केला असता तर चव्हाण सरकारांची सांगली, पुणे, मुंबईत खूप मोठी प्रॉपर्टी दिसते आणि जाईल तिथं आता मोठे मोठे क्लासेस आहेत. क्लासेसचे मालक जाईल तिथं रस्त्यावर बोर्ड दाखवतात, ते बघा माझी इमारत, ती माझी प्रॉपर्टी आहे, ती बघा माझी इमारत. पण चव्हाण सरांनी ते केलं नाही.
त्यांनी आपल्या सामाजिक बांधिलकी जपत हा तेज अकॅडमीचा प्रयोग चालू ठेवला, यश मिळवलं. आणि कदाचित आता रस्त्यावर जात असताना त्यांना इस्टेटीकडे आणि प्रॉपर्टीकडे बोट दाखवता येत नसेल, पण सांगली, मुंबई तसेच दिल्लीत सुद्धा फिरत असताना प्रत्येक ठिकाणी बोट दाखवत असताना ही वर मोठी इमारत, ह्या इमारतीचा जो प्रमुख आहे, त्या वरच्या खुर्चीवर जो बसतो तो ह्या अकॅडमीचा स्टुडंट. अशी व्यक्ती घडवली जी व्यक्ती आज समाजासाठी काम करते वेगवेगळ्या खात्यात. पोलीस सेवेत तर त्यांचा हातखंडाचा आहे, जवळजवळ सहाशेच्या वर विद्यार्थी या ठिकाणी पोलीस भरतीमध्ये झालेले आहेत. प्रत्येक क्षेत्रात त्यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी विद्यार्थी यश संपादन करून उच्च पदस्थ ठिकाणी त्या ठिकाणी पोहोचले. आम्ही काही वर्षापूर्वी त्यांचा एक आग्रह करून विक्रम दादांच्या माध्यमातून त्यांना काँग्रेस पक्षाचा प्रचार करावा म्हणून सांगितलं. मागच्या निवडणुकीत विक्रम दादांना प्रचंड यश मिळालं. ते यशामागे निश्चितच गावोगावी जाऊन प्रचार करणाऱ्या रणजित चव्हाण सरकारांचा खूप मोठा सिंहाचा वाटा होता नाकारून चालत. ह्या निवडणुकीत सुद्धा प्रतिकूल परिस्थितीत मी अपक्ष उमेदवार असताना सुद्धा माझ्यासाठी गावोगावी भेट दिली. गावोगावी तुम्हाला मी सांगतो, मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येनं दादा प्रत्येक गावात हजारोच्या संख्येने लोक उपस्थित असायची. चव्हाण सरकार त्या सगळ्या हजारोच्या संख्येपुढे भाषण करायचे, आपले मुद्दे अगदी ठामपणे सांगायचे आणि त्याच्यामुळे ह्या निवडणुकीत लोकांचं जे आपल्याला मत परिवर्तन करायचं होतं, लोकांपर्यंत आपला जो मुद्दा सांगायचा होता तो प्रभावीपणे सांगण्यात आपल्याला यश. कोरोनाच्या काळात त्यांनी काम केलं. दुष्काळ तर स्वतःची विहीर सुद्धा त्यांनी शासनाला उपलब्ध करून देऊन त्या ठिकाणी दुष्काळी परिस्थितीत लोकांना पाणी पाजायचं सुद्धा काम चव्हाण सरकारने केलं. असा एक होतकरू माणूस, आपल्याला समाजाचं काहीतरी देणं आहे की जाणीव असताना माणूस, ह्याला ह्या ठिकाणी आपण शुभेच्छा देण्यासाठी एकत्र आलेलो. काही कारणाने मला कवठे महांकाळला तातडीनं जायचं असल्यामुळे मी जरा लवकर आलो, तर तुमच्या सगळ्यांची क्षमा मागतो. पण हा कार्यक्रम मोठा झाला पाहिजे, तुम्ही सगळ्यांनी यश संपादन केलं, तुमच्या सर्वांचा सत्कार झाला पाहिजे आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना सर्वात प्रथम मी शुभेच्छा देतो.
रणजित सिंह सरकारांना व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो. असंच तुम्ही कामगिरी करत राहा. ही मुलं जिथं कुठे जातील त्या सगळ्यांना तुमचे संस्कार आहेत आणि ह्या संस्काराच्या माध्यमातून ते चांगलंच काम करतील हे मला विश्वास आहे. आणि तुमच्या वागण्यानं, तुमच्या कर्तृत्वानं ही मुलं आज देशाची सेवा करताना पाहून निश्चित अभिमान वाटतो. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मी आभार मानतो की तुम्ही या ठिकाणी मला बोलून माझा मान सन्मान करून माझा सत्कार केला आणि लवकर जायचं असल्यामुळे मी तुमच्या सगळ्यांची क्षमा मागतो.
आमचे आदरणीय चव्हाण सर आणि उपस्थित सर्व व्यासपीठ, सर्व विद्यार्थी, पालक, बंधू भगिनी, मी सरांच्याकडं दोन हजार पाचच्या एम पी एस सीमध्ये क्लार्क म्हणून सिलेक्शन झालं माझं. जलसंपदा विभागात मी आता कार्यकारी अभियंता म्हणून काम करतो. सरांची ती पहिलीच बॅच होती. पूर्ण मार्गदर्शन वेगळ्या पद्धतीची आमची एक्झाम असल्यामुळं पूर्ण आमची तयारी करून घेण्यासाठी खूप मेहनत घेतली. आठ ते दहाच विद्यार्थी आम्ही पहिल्या बॅचला होतो फक्त. पण सरांनी जे स्वप्न दाखवलं होतं आम्हाला, स्वप्न बघायचं, शासनाच्या गाडीतून फिरायचं, फिरायला आलोय असं तुम्ही स्वप्न बघा म्हणायचे. त्यामुळे आमची आम्ही कधीही आमचे आत्मविश्वास कमी झाला नाही. अभ्यास आमचा जवळजवळ पंधरा ते सोळा तास आम्ही अभ्यास करायचो. त्यामुळं सरांनी जे आता तुम्ही बोलला, पॉझिटिव्ह कसं पॉझिटिव्ह कसं ते बघायचं, पॉझिटिव्ह गोष्टी कशा आत्मसात करायच्या, हे सरांच्याकडे आम्ही शिकलो. त्यामुळे आत्तासुद्धा आम्हाला काम करताना ते पॉझिटिव्ह त्यांचं जे शिकवलेलं होतं ते आत्तापर्यंत आम्हाला त्याचा उपयोग होतो. एवढंच बोलून मी आता मला इथं बोलवलं त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
मॅडम म्हणायचे, तुम्हाला आठ दिवसात सगळं पूर्ण बाराखडी पाठ करून दाखवायला लागतो. बावनचा बावन्न असा चार्ट माझ्याकडून तोंडपाठ करून घेतला. आणि माझ्याकडूनच नाही, या अकॅडमीच्या सर्वच विद्यार्थ्यांनी त्यांना पूर्ण मार्गदर्शन दिलंय, पूर्ण वेळ दिली. सकाळी सहा ते रात्री दहा त्यांनी आमच्याकडून अभ्यास करून घेतला. आज आम्ही भरती झालो, जे काही श्रेय जाते ते सरकारांना व मॅडमांना जाते. आणि त्यांनी आम्हाला दोन मिनिटं बोलायची इथं संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि नमस्कार करतो.
आज आपण तेज अकॅडमीच्या या सत्कार समारंभासाठी एकत्रित आलेला आहात. पन्नास एक्कावन्न अधिकाऱ्यांचा सत्कार इथं झाला, याचा अभिमान तेज अकॅडमीला आहे. गेली बावीस वर्ष अव्याहतपणे कायमस्वरूपी ग्रामीण भागातल्या लोकांना, ग्रामीण भागातल्या मुलांना या स्पर्धेच्या प्रवाहात आणण्याचं प्रामाणिकपणे काम तेज अकॅडमीचे सर्व स्टाफ करतायत. गेल्या बावीस वर्षामध्ये आज आपल्याला एक झलक दिसली की class one, class two, class three, class four अशा अठराशे शहात्तर विद्यार्थ्यांना पश्चिम महाराष्ट्रातल्या एकतीस तालुक्यात फिरून जाऊन शिबिरं घेऊन आज आपण गव्हर्नमेंटमध्ये चांगल्या पदावर काम करण्याच्या संधीसाठी आपण प्रयत्न केलेले आहेत. गेल्या बावीस वर्षामध्ये छत्तीस क्लास वन ऑफिसर, एकशे तीस क्लास टू ऑफिसर, तीनशे बारा क्लास थ्री ऑफिसर आणि तेराशे अठ्ठ्याहत्तर क्लास फोरचे ऑफिसर क्लास फोरच्या ठिकाणी आपण सिलेक्ट केलेले आहेत. याचा आम्हाला आणि आमच्या जीवनामध्ये आनंद मिळण्यासाठी अत्यंत उपयोग होतोय. ज्या ज्या ऑफिसला जातोय त्या त्या ऑफिसला सर्व ठिकाणी आपले अधिकारी भेटतायत, आम्हाला याचाच आनंद आहे. आणि.